महाराष्ट्रात सोलार डे अँड नाईट वापर योजनेवर वाद, ग्राहक संभ्रमात. महाराष्ट्रात सौर ऊर्जेवर आधारित डे अँड नाईट वीज वापर योजनेवर सध्या मोठा वाद निर्माण झाला आहे. ही योजना सौर ऊर्जेचा दिवसा व रात्री दोन्ही वेळा वापर करण्यासाठी तयार करण्यात आला होता, ज्यामध्ये अतिरिक्त वीज साठवून ती रात्री वापरता येते. मात्र अलीकडेच वीज वितरण कंपन्या आणि सोलार युनिट बसवणाऱ्या कंपन्यांमध्ये तांत्रिक अडचणी व आर्थिक व्यवहाराबाबत मतभेद निर्माण झाले आहेत. ग्राहकांच्या मते त्यांना दिल्या जाणाऱ्या माहितीमध्ये पारदर्शकता नाही आणि या योजनेचा लाभ मिळवताना अनेक अडचणी येत आहेत. काहींनी सांगितले की वीज बिल कमी होण्याऐवजी वाढत आहे. तसेच सोलार पॅनलमध्ये साठवलेली वीज वापरण्यावर मर्यादा घालण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येतो. या वादावर राज्य सरकार व महावितरण लवकरच स्पष्टीकरण देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पर्यावरणपूरक आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर अशी ही योजना तातडीने स्पष्ट करण्यात यावी, अशी मागणी ग्राहक व पर्यावरण कार्यकर्ते करत आहे. याबद्दल नांदेड येथील सोलार डिस्ट्रीब्युटर्सनी नांदेड जिल्हा अधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन यावर पुढील संबंधित अधिकाऱ्यांना ही निवेदन फॉरवर्ड करून हा मुद्दा लवकरच मार्गी लावावा, असे आवाहन या निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी ओमकार रमेश राव बरगल, मोहम्मद वसीम, सायबर पॉवर सोलार नांदेड, संदीप पोटपलवार, जयचंद उराडे, अमोल गुनारकर व इतर सोलार डिस्ट्रीब्युटर्स आणि व्यावसायिक सामील होते. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन याच्यासाठी देण्यात आलो आहे, जे MERC म्हणजे वीज नियामक मंडळ, त्यांनी एक रूल 25 जून रोजी आपल्या सगळ्या उद्योगधंद्यावर अप्लाय केला आहे की जेणेकरून ज्यांचे लाईट बिल हे 25 ते 30 टक्क्यांनी वाढ होणार आहे आणि त्याचा फटका सगळ्या उद्योगधंद्यावर बसणार आहे. पहिलेच उद्योगधंदे आपले कॉम्पिटिशनमध्ये चालू आहेत आणि त्यामुळे त्यांना अजून फटका हे एक्स्ट्रा MSEDCLना किंवा MERCनी झटका दिलेला आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत आणि तो विरोध करत आहोत. ते रूल असा आहे की 10 किलोवॅटच्या वर TOD billing लागू होणार आहे आणि 20 किलोवॅटच्या वर TVH billing लागू होणार आहे. आणि TODचा जो टाईम 4 घंट्याचा होता तो 7 घंट्याचा करण्यात आला आहे. त्यामुळे हे जुलमी कायद्याच्या विरोधात आम्ही हा विरोध दर्शवत आहोत आणि आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत. यापूर्वी आम्ही तीन आमदार साहेबांना निवेदन दिलेत आणि बाकीच्या आमदार साहेबांना सुद्धा आम्ही उद्या परवा निवेदन देणार आहोत. धन्यवाद.
त्या असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष आहे. सोलर जी असोसिएशन आहे, कमिटी आहे, त्यांच्या पूर्ण त्यांचा विरोध चालू आहे जे आहे त्याचा पूर्ण आमचा पाठिंबा आहे पूर्ण व्यापारी महासंघटनाचा. आणि याच्यात व्यापाऱ्यांचं नुकसान आहे. आम्ही एवढे करोडो रुपये लावून, आम्ही लाखो रुपये लावून आम्ही सोलर लावतो. कशासाठी लावतो? आपल्या व्यापाऱ्यांचा आपलं बिल, लाईट बिल कमी यावं, आपल्या व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा. व्यापारी मॅक्झिमम फायदा करतो. व्यापाऱ्याचं इतर व्यापाऱ्यांना भरपूर आम्हाला भुर्दंड आहे, दंड आहे. आम्हाला वाटते बसायला या निमित्तानं कमीत कमी आमचा व्यापारावर काहीतरी चांगला परिणाम होईल, आमचं बिल कमी येईल, म्हणून आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सोलर लावले आहेत. मोठ्या मोठ्या आम्ही जे आम्ही शोरूम सगळ्यांनी लावलेले आहेत. तर काय फायदा आहे सोलर लावून? तर सरकारनं जर असा जर नियम काढला, आमचं बिल जर वाढून परत आलं तर उपयोग काय? आम्ही बिल कमी येण्याकरता सगळं भांडतोय, आम्ही साठी एवढा खर्च करतोय आणि याचा उपयोग काय? म्हणून या सर्व या गोष्टीसाठी आमचा पूर्ण मर्चंट असोसिएशनतर्फे पूर्ण विरोध आहे. आमचे सर्व संपूर्ण
त्या विरोधामध्ये आम्ही सर्व सोलार प्रोव्हायडर, डॉक्टर असोसिएशन आणि व्यापारी बंधू एकत्र जमलेलो आहोत या बिलाचा विरोध करण्यासाठी. शासनास आमची विनंती आहे की हे बिल रद्द करावे आणि आमच्यावर होणारा अन्याय थांबवावा.